दरवर्षी चांगला पाऊस पडतो आणि त्या अपेक्षेवर जेवढे कृषी विक्रेता आहेत त्यांनी पाऊस पडल्यानंतर खताची मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची मागणी असते, त्या हिशोबात मोठ्या प्रमाणावर त्यांनी माल घेऊन ठेवलेला आहे. परंतु पुरेसा पाऊस नसल्या कारणाने दुकानदारांना माल विकणं मुश्किल झालेलं आहे आणि आहे तो माल कसा विकायचा, जर पाऊस लांबला, पिकाची वाढ होऊन गेली तर ह्या खताचा काही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे सगळे आमचे कृषी विक्रेते हे थोडं आर्थिक अडचणीतही आलेले आहे आणि थोडं म्हणजे मानसिक त्रासातही आलेले आहेत. आजही अशी परिस्थिती आहे, पाऊस नसल्या कारणाने जो जे खतं घेतले आहेत कंपन्यांनी आम्हाला जे खतं दिले आहेत बऱ्याचशा लोकांकडे तो माल तसाच्या तसा गोडाऊनला पडलेला आहे. लाखो रुपयाची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे पण ते आज मोकळे होत नाही. जर चांगल्या पद्धतीने पाऊस पडला तर मोठ्या प्रमाणावर शेतकरी खताचा वापर करतील आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळेल. आज अशी परिस्थिती जर खत नसलं तर त्या पद्धतीने उत्पादन शेतकऱ्यांना मिळू शकत नाही, म्हणून शेतकरी थांबला आहे आणि जो कृषी व्यावसायिक आहे तोही मोठ्या अडचणीत आलेला आहे. हे सगळं निसर्गाची कृपा आहे. जर कधी चांगला पाऊस पडावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. परमेश्वराला सर्व लोक विनंती करतायत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.